जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे के Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.
Sangamner police उपविभागामध्ये तेवीस जणांना प्रवेशबंदी केली गेली आहे. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची आचारसंहिता आणि आचारसंहितेदरम्यान येणारे विविध सण उत्सव शांततेमध्ये पार पडावेत, कोणताही गैरप्रकार होऊ नये या दृष्टीनं संगमनेर पोलीस उपविभागातील संगमनेर शहर पोलीस स्टेशन, संगमनेर तालुका पोलीस स्टेशन, अकोले पोलीस स्टेशनमधून एकूण शेहेचाळीस व्यक्तींना संगमनेर अकोले तालुक्याच्या सीमा हद्दीमध्ये प्रवेश बंदीचे प्रस्ताव उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांच्याकडे सादर झाले होते. हे प्रस्ताव सी आर पी सी एकशे चौवेचाळीस खाली सादर केले गेले. त्यापैकी एकूण तेवीस व्यक्तींवर उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांनी प्रवेश बंदीचे आदेश पारित केलेत. आदेशाची अंमलबजावणी आज पोलीस ठाण्याकडून केली जाते. उर्वरित तेवीस प्रस्तावांवर देखील लवकरच कारवाई केली जाईल, अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांनी दिली.
सद्यस्थितीमध्ये आदर्श आचारसंहिता लागू आहे. त्याचप्रमाणे आचारसंहिता कालावधीमध्ये विविध सण, जसे की आज रमजान ईद आहे, रामनवमी येत आहे, हनुमान जयंती आहे, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती देखील आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आपल्या शहरातील पोलीस उपविभागातील जी शांतता आहे अबाधित राहावी, कोणताही गैरप्रकार घडू नये. या कालावधीमध्ये ज्या काही विविध मिरवणुका निघणार आहेत त्या मिरवणुकांमध्ये सुद्धा कोणताही गैरप्रकार घडू नये, कोणताही जातीय किंवा धार्मिक तेढ निर्माण होऊ नये या दृष्टीनं संगमनेर शहर पोलीस स्टेशन, संगमनेर तालुका police station, Akole police station यांच्याकडून सी आर पी सी एकशे चौवेचाळीस खाली जे काही उपद्रवी व्यक्ती आहे त्यांना संगमनेर पोलीस उपविभागामध्ये अर्थात संगमनेर तालुका त्याचप्रमाणे अकोले तालुक्यामध्ये प्रवेशबंदीचे प्रस्ताव सादर करण्यात आलेले होते. काल रोजी उपविभागीय अधिकारी संगमनेर यांनी एकंदरीत सेहेचाळीस प्रस्ताव सादर होते, त्यापैकी तेवीस व्यक्तींना या संग संगमनेर पोलीस उपविभागामध्ये प्रवेशबंदीचे आदेश पारित केलेले आहेत. आज रोजी हे आदेश संबंधितांना बजावण्यात देखील आलेले आहेत. चोवीस तारखेपर्यंत सदर आदेश लागू आहे. या कालावधीमध्ये जर या व्यक्ती या परिसरामध्ये मिळून आल्या तर त्यांच्यावरती I P C एकशे अठ्ठ्याऐंशी खाली आपण गुन्हे दाखल करणार आहोत. जे काही सण उत्सव आहेत हे शांततेमध्ये पार पडावे, यांना कोणतेही गालबोट लागू नये या उद्देशाने सदरच्या कारवाया करण्यात आलेल्या आहेत.
ज्या व्यक्तींवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत, त्याचप्रमाणे सामाजिक शांतता भंग करण्यासंबंधानं गुन्हे ज्या व्यक्तींवर दाखल आहेत अशा व्यक्तींवर ही कारवाई करण्यात आली आहे. तर सुरू असलेली निवडणूक आचारसंहिता, त्याचबरोबर रमजान ईद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, रामनवमी, हनुमान जयंती इत्यादी सणांच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई केली गेली आहे. चोवीस एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत सदरच्या व्यक्तींना प्रवेश बंदी लागू करण्यात आली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.